एक मिनट फोन करते चलो 10 मिनट

राज्यात महाविकास आघाडीला कितपत यश मिळेल काय परिस्थिती आहे मतदार लोकशाही वाचवण्याची देशातल्या मतदारांना ही मोठी संधी आहे आणि त्यांनी आज जास्तीत जास्त मताचा अधिकार बजावला तर मला वाटतं की प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य पूर्ण होईल पण कालपासून मी बघतो आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात आमचे विरोधी असणारे उमेदवार सर्व ठिकाणी फेरार करत आहेत आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये आज बघितलं तर सर्व ठिकाणी परवापासून सर्व साधन संपत्तीचा वापर करून मतदारांना प्रभावित करण्याचं काम झालं मला एकोणीसशे पंच्याण्णवची निवडणूक आठवते की ज्यावेळी टी एन सेशनसारखा निवडणूक आयोगाचा प्रमुख होता आणि त्यांनी या देशाला फार मोठी शिस्त घातली आज मात्र निवडणूक आयोग आणि सगळी यंत्रणा ही बघायचं काम बघते आणि सर्व ठिकाणी उघडपणाने सर्व पद्धतीचा वापर चालू आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांना प्रभाव करण्याचं काम चालू आहे असं म्हणतात मला माहीत नाही पण असं म्हणतात की सरकारी यंत्रणेतूनच वाटपाचं कार्यक्रम चालू आहे असं लोकं म्हणतात पण तरी देखील माझा महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सत्सदवी बुद्धीवर विश्वास आहे योग्य पद्धतीने मतदान करते बारामतीमध्ये रात्री एक वाजेपर्यंत जिल्हा मध्यवर्ती बँक सुरू होती आणि पोलिसांच्या गाडीतूनच पैसे वाटल्याचा आरोप सुद्धा रोहित पवार यांनी केलेला आहे कसं सगळीकडे असं झालेलं आहे आणि कधी नव्हे की पोलीस यंत्रणा सरकारी यंत्रणा ही ज्यांचं सरकार आहे त्यांना बळी पडते असं दिसतंय आणि त्यामुळं पूर्वी कायद्याने प्रचार संपल्यानंतर कोणतीही यंत्रणा बाहेर येणार नाही कुठल्याही पक्ष कार्यकर्ते वगैरे फिरणार नाही असा कायदा आहे पण तसं न होता सर्रास सर्व ठिकाणी सर्व ते चालू आहे आणि पोलीस यंत्रणा बघते आहे पराभवाच्या हो भीतीने ज्याचा पराभव होणार आहे तो प्रचंड पैसे खर्च करायला लागला आहे आणि शेवटचा प्रयत्न बुडताना जसा माणूस करतो तसं अनेक ठिकाणी आम्ही बघतो आहे दुर्दैव आहे पण मला वाटतं की महाराष्ट्रातली जनता देशातली जनता जे मनात ठरवले तेच करेल सांगली आता लंगडे बारामती काय निकाल अपेक्षित आहे आता आज मतदानच होतं आहे त्यामुळं आम्ही म्हणू आमचा विजय होतो सगळीकडं पण ज्या पद्धतीनं संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होईल त्याच्यावर निकाल अवलंबून आहे आज पूर्व विदर्भात किंवा पश्चिम विदर्भात पूर्व विदर्भात मतदानाचे आकडे कमी राहिली कारण उन्हाचा फटका फार होता आणि पश्चिम विदर्भात थोडीशी वर्ध्यासारख्या ठिकाणी त्रेसष्ट टक्क्यापर्यंत मतदान झालं मला वाटतं या भागाचं इकडं हेच मतदान सत्तर बहात्तर टक्क्यापर्यंत जाईल चुरशीचं मतदान होईल असा मला विश्वास आहे कणंगली मतदारसंघामध्ये सत्यजित आबा पाटील हे फार लोकप्रिय उमेदवार आहेत लोकांनी त्यांना फार प्रतिसाद उत्तम दिलेला आहे आणि ते आघाडीवरचे उमेदवार आहेत त्यांची आघाडी सहन होऊन मी घाबरून दुसऱ्या आमच्या विरोधी उमेदवारांनी काल आणि परवा बराच सुरडा केलेला आहे आता बघायचं लोक काय करतात ते पण मला वाटतं सत्यजित आव्हाडांनाच लोक यावेळी प्रतिसाद देतील